आता सोडलंय आणि मराठ्यांची एक सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी लढाई मनोज जरांगे यांनी जिंकून दिलेली आहे. जरांगेंच्या एल्गाराला हे यश आलेलं आहे.
आभार मान, दोन मिनिट आभार मानू का? आभार मानू, आभार मानू.
तर विखे पाटील आभार मानतात आणि मोठं जल्लोषाचं आनंदाचं वातावरण या ठिकाणी आहे.
पोराहो, दोन मिनिटं शांत राहा, दोन मिनिटं शांत राहा, दोन मिनिटं, दोन मिनिटं शांत राहा, दोन मिनिटं शांत राहा, दोन मिनिटं शांत राहा पोराहो. आभार मानू द्या मंत्री महोदयाला.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय, शिवाजी, धर्मवीर संभाजी महाराज की.
दोन मिनिटं शांत राहा.
मान्य जरांगे पाटलांचा.
गणपतीची आरती होईन बरं का यांच्या आभार मानल्याच्या नंतर.
माझे मंत्रिमंडळाचे सहकारी माननीय नामदार संजयदादा भुसे साहेब, माननीय नामदार जयकुमारजी गोरे साहेब, माननीय उद्योगमंत्री उदय सामंतजी, माननीय परिवहन मंत्री प्रतापराव सरनाईक साहेब, राणा जगजितसिंग आमचे आमदार महोदय, आमचे खासदार चव्हाण साहेब, व्यासपीठावर सर्व या मराठा आंदोलनाला पाठिंबा देण्याकरता या उपस्थित सर्व माझे बांधव भगिनी, राज्यभरातून आलेले सर्व माझे मावळे, सर्व पत्रकार बंधू आणि उपस्थित मित्र हो, मी प्रथमतः राज्य सरकारच्या वतीने माननीय जरांगे पाटील साहेबांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो की आपल्या या मराठा बांधवांच्या लढ्याचं नेतृत्व करताना अतिशय निस्पृह आणि निस्वार्थी पद्धतीनं त्यांनी आजचा हा दिवस आपल्या सर्वांना दाखवलेला आहे. मला राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब त्यांचे आभार आभार मानायचे आहेत. आपल्या राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे साहेब आणि माननीय अजितदादा पवार साहेब त्यांचे या ठिकाणी आभार मानायचे आहेत. आणि या मंत्रिमंडळातील माझ्या उपसमितीमध्ये असणारे आमचे सर्व सहकारी, मग गिरीश महाजन साहेब आहेत, चंद्रकांत दादा पाटील, दादाजी भुसे, माणिकरावजी कोकाटे, आशिषजी शेलार, या सर्व आणि माझ्या या उपसमितीमध्ये कार्यरत असणारे आमचे सगळे अधिकारी, सामाजिक न्याय विभागाचे सचिव, विधी न्याय विभागाचे सचिव, गृह खात्याचे सचिव, अन्य सर्व विभागाचे जे अधिकारी होते आणि सगळे कर्मचारी, त्यांनी अहोरात्र हे घडवून आणण्यासाठी जे काही प्रयत्न केलेत ते सगळ्या माझ्या अधिकारी आणि कर्मचारी बांधवांचा सुद्धा मी या निमित्तानं आभार व्यक्त करतो. माझ्या मंत्रिमंडळातील सर्व सहकाऱ्यांचा अभिनंदन आभार मानतो की हा निर्णय करताना अतिशय एक दिलानं एक मतानं हा निर्णय त्यांनी घडवून आणला आणि म्हणून मला वाटतं आजचा आपला दिवस आपल्याला ऐतिहासिक क्षण आपल्याला साजरा करता आला. राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी विशेष करून या सगळ्या प्रक्रियेमध्ये प्रत्येक दिवशी माझ्याबरोबर चर्चा केली, काय मार्ग निघतो म्हणून त्यांनी मार्गदर्शन केलं आणि मला वाटतं हे सगळं जे आरक्षण देण्या या आजच्या निर्णयाच्या संबंधामध्ये जो विशेष पुढाकार राहिला, मला मनापासून आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं मनापासून अभिनंदन करायचं आहे. टाळ्याच्या गजरात आपण त्यांचं अभिनंदन करावं अशी माझी विनंती आहे. त्यांना सहकार्य करणारे आमचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आणि लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजित दादासाहेब पवार साहेब यांचं आपण टाळ्याच्या गजरात अभिनंदन करावं अशी माझी आपल्याला विनंती आहे. मी पुन्हा एकदा माननीय जरांगे पाटील साहेबांना मनापासून धन्यवाद देतो. हा जो आपला योद्धा आहे, मी त्यांना योद्धा म्हणतो मुद्दाम, शेवटी ही लढाई तशी सोपी नाही आहे, सोपी नव्हती. मला वाटतं एक असा योद्धा आपल्याला मिळाला, समाजाला मिळाला, त्यातून समाजाचं जे समाजाचं जे परिवर्तन आहे ते झाल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो. आणि जरांगे पाटील साहेबांना मी आपल्या सगळ्यांच्या वतीने आश्वासित करू इच्छितो की आमच्या महायुती सरकारनं, आमच्या राज्य सरकारनं जे जे आश्वासन आपल्याला या जी आरच्या रूपाने दिलेलं आहे ते सगळे आश्वासन निश्चितपणे आम्ही पूर्ण करून दाखवू अशा प्रकारची खात्री पाटील साहेब मी आपल्याला देतो. मनापासून आपलं अभिनंदन करतो. माझी सगळ्या मराठी बांधवांना विनंती आहे, जे राज्याच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी आलेले आहेत, आपण अतिशय शांतप्रिय आहात. शांततेच्या मार्गाने आपण परत घरी जायचं आहे. कुठं अनुचित प्रकार घडणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. आपला मराठा बांधव हा किती शिस्तप्रिय आहे हे आपल्या सगळ्या राज्याला आणि जगाला दाखवून द्यायचं आहे. तुमच्या सगळ्यांच्या असीम प्रयत्नातून, त्यागातून आज हे मिळालेले जे यश आहे, माननीय जरांगे पाटलांच्या नेतृत्वाला मिळालेले जे यश आहे, ते यश हे आपल्या सगळ्यांना अधोरेखित करायचं आहे. मी मनापासून पुन्हा एकदा जरांगे पाटील साहेबांचं आणि आपल्या सगळ्या तमाम मराठी बांधवांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो आणि मनापासून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना जाण्याकरता शुभेच्छा देतो आणि सगळ्यांना उत्तम आरोग्य, उदंड आयुष्य परमेश्वराने द्यावं आणि हे आजचा जो निर्णय झाला आहे तो पूर्णतेला जाण्यासाठी परमेश्वरानं आम्हाला इच्छाशक्ती प्रदान करावी अशी विनंती करतो. मनापासून धन्यवाद. आता आपण गणपतीच्या आरतीला आपण सगळे उपस्थित राहावं, उभं राहावं अशी विनंती करतो. मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बांधवांनो, या मीडियाच्या प्रतिनिधींना जे तुम्ही भरभरून प्रेम दिलं, या मीडिया प्रतिनिधींसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. आरतीची तयारी करा. पदरी पाठीमागं गुलाले, सरपंच गुलाले पाठीमागं, मूर्तीच्या पाठीमागं गुलाले, गुलाल.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तर जरांगे पाटलांनी त्यांचं उपोषण सोडलेलं आहे आणि उपोषण सोडल्यानंतर जरांगे पाटील भावूक झालेले सुद्धा आपल्याला पाहायला मिळाले. जरांगे पाटील यांच्या डोळ्यामध्ये अश्रू पाहायला मिळाले. जरांगे पाटील यांचं पाच दिवसांचं हे उपोषण आता सुटलेलं आहे आणि त्यांच्या लढ्याला हे मोठं यश म्हणावं लागेल. जरांगे पाटील यांच्याबरोबर आलेल्या हजारो मराठा आंदोलक आता परतीच्या मार्गाला लागलेले आहेत आणि एवढं मोठं यश पदरात पाडून आता सर्व आंदोलक आपापल्या गावी व्यवस्थित पोहोचतील, सुखरूप पोहोचतील अशा प्रकारे विखे पाटील यांनी सुद्धा त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. तर ही आठ महत्त्वाची दृश्य, दहा महत्त्वाची दृश्य आपण एका बाजूला पाहतोय आणि एका बाजूला गणेश श्री गणेशाची आरती झालेली आहे. जरांगे पाटील यांना आधार देत उभं केलेलं होतं काही वेळासाठी आणि पुन्हा एकदा जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला मिळालेल्या यशाची ही आपण दहा दृश्य महत्त्वाची पाहतो. एका बाजूला जरांगे पाटील यांना अश्रू अनावर होतात. एवढा मोठा लढा गेल्या अडीच वर्षांपासून जरांगे पाटील यांनी सातत्यानं उभा केलेला आणि या लढ्याला हे मोठं यश म्हणता येईल. आणि त्यांनी म्हटलं सुद्धा त्यांच्या भाषणामध्ये की ही मराठी बांधवांसाठी, मराठा समाजासाठी आजचा दिवस म्हणजे दिवाळी आहे आणि या इतक्या मोठ्या शुभ दिवसाच्या आणि इतक्या मोठ्या सुवर्ण क्षणांच्या त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. तर आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील, शिवेंद्रराजे भोसले, प्रताप सरनाईक, त्याचप्रमाणे उदय सामंत असे अनेक मंत्रीवर या ठिकाणी उपस्थित होते. जयकुमार गोरे आणि मोठा जल्लोष आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा समाज बांधवांकडून केला जातोय. मोठ्या संख्येनं आंदोलन करते या लढ्याला पाठिंबा देण्यासाठी मुंबईमध्ये गेल्या पाच दिवसांपासून तळ ठोकून होते. खरं तर आजचा दिवस हा अत्यंत निर्णायक ठरत होता. एकीकडे कोर्टामध्ये झालेली सुनावणी, मराठा आंदोलनकर्त्यांनी मुंबईमध्ये मुंबईमध्ये सगळीकडे वावरत असताना काही ठिकाणी बऱ्याच तक्रारी सुद्धा आल्या होत्या, मात्र हे सगळं आता मागे पडलेलं आहे आणि जरांगे पाटील यांनी ज्या गोष्टीसाठी हा लढा उभा केलेला होता त्या लढ्याला हे सगळ्यात मोठं आणि सुवर्ण अक्षरात लिहिता येईल मराठ्यांच्या इतिहासात असं हे मोठं खरं तर यश म्हणता येईल. उपोषण सोडताना मनोज जरांगे भावूक झाले आणि त्यांचं अभिनंदन करण्यासाठी त्यांना
उपसमिति गठित की थी, उसके चेयरमैन वी के पाटिल साहब थे। उन्होंने जो जी आर निकाला है वो माननीय मनोज जरांगे पाटील साहब ने एक्सेप्ट किया है और आज उन्होंने आंदोलन पीछे लिया है.
सर, कल से इसको लेके क्रेडिट वॉर भी शुरू हो जाएगा, उसके बारे में आपका क्या रिएक्शन है?
अरे इकडे
पाटील साहेबांनी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो
इसको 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 लेके एक एक क्रेडिट वॉर भी शुरू हो जाएगा, उस पर लेके आपकी क्या पहली प्रतिक्रिया?
की आपण या मराठा बांधवांच्या लढ्याचं नेतृत्व
हाँ,
एक क्रेडिट क्रेडिट वॉर भी शुरू।
करताना
इसमें क्रेडिट वॉर नहीं है. जो वंचित मराठा समाज का घटक था उसको न्याय देने के लिए महायुति की सरकार कटिबद्ध है, यह हमने दिखाया है.
आपल्या सर्वांना दाखवलेला आहे.
और इससे जो अदर घटक है उनके ऊपर भी अन्याय नहीं होगा, ये हमारी जिम्मेदारी है.
यांचं उपोषण सोडून उदय सामंत खाली उतरल्यानंतर दिलेली त्यांनी ही प्रतिक्रिया आहे. कुठेही एक क्रेडिट वॉर करण्याचा हा प्रयत्न नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. संपूर्ण महायुती सरकारनं केलेल्या प्रयत्नांमुळे मराठा समाजाला आतापर्यंत ज्या ज्यासाठी त्यांनी हे आंदोलनाचं मोठं हत्यार उपसलेलं होतं, या आंदोलनाला मिळालेलं हे मोठं यश आहे आणि हा जरांगेंचा एल्गार यशस्वी झालेला आहे. मनोज जरांगे यांनी उपोषण सोडलेलं आहे. गेल्या पाच दिवसांपासून मनोज जरांगे उपोषणाला बसलेले होते आझाद मैदानात आणि त्यांच्या समर्थनासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून हजारो मराठा आंदोलनकर्ते मुंबईमध्ये आलेले होते. मनोज जरांगेंना पाठिंबा देण्यासाठी सकाळ संध्याकाळ दुपार अक्षरशः या समर्थनासाठी हजारो मराठा बांधव सातत्यानं येत होते. आपण पाहिलं तर उपोषण सोडताना आज मनोज जरांगे भावूक झालेले सुद्धा पाहायला मिळाले. आता हे सर्व हजारो मराठा समाजाचे जे आंदोलन करते ते आपापल्या गावी सुखरूपरित्या पोहोचतील हीच खरं तर आता सगळ्यांची अपेक्षा आहे आणि त्या दृष्टीनं सगळे आता प्रयत्न सुरू झालेले आहेत. लवकरात लवकर नऊ वाजेपर्यंत आम्ही पूर्ण मुंबई खाली करू असं मनोज जरांगेंनी सांगितलेलं होतं. जोपर्यंत जी आर येत नाही तोपर्यंत या मंचावरून हलणार नाही असं त्यांनी म्हटल्यानंतर जी आर काढण्याच्या हालचाली वेगवान झाल्या आणि हा जी आर त्यांच्या हातात आला, वाचून दाखवला आणि सर्व अभ्यासकांचं सुद्धा त्यांनी जेव्हा मत जाणून घेतलं त्यानंतरच सगळ्या गोष्टींना होकार मिळाला. हा जी आर त्यांच्या हाती आला. काही अनेक महत्त्वाचे प्रश्न होते, ते प्रश्न सुद्धा त्यांनी विचारले, त्या सगळ्याचं शंकांचं निरसन केलं.
जल्लोषाला आता सुरुवात झालेली आहे. त्यामुळे मराठा आरक्षणाच्या लढ्याला असं आंदोलन.
तर मनोज जरांगे यांनी त्यांचं उपोषण सोडले. हे तीन महत्त्वाचे क्षण आपण पाहतोय. उपोषण राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हाताद्वारे त्यांनी सोडले. तर दुसरीकडे मनोज जरांगे यांचं अभिनंदन करण्यासाठी अवघा मराठा समाज आता एकवटलेला आहे. तर तिसऱ्या दृश्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय मराठा समाजाचा हा जल्लोष मुंबईतल्या रस्त्यांवर आणि वेगवेगळ्या शहरांमध्ये सुद्धा अशीच दृश्य आपल्याला पाहायला मिळतील. तर मनोज जरांगेंच्या या मोठ्या लढ्याला हे खूप मोठं यश म्हणता येईल. गेल्या कित्येक दशकांपासून खरं तर ही लढाई वेगवेगळ्या पातळीवर झाली. अनेक सरकार आली, अनेक सरकार गेली, मात्र मराठा आरक्षणाला यापूर्वी कधीच असं अभूतपूर्व यश मिळालेलं नव्हतं. तुकड्या तुकड्यांमध्ये सातत्यानं प्रयत्न केले जात होते, मात्र जरांगेंनी केलेल्या आठ मागण्या आता त्यापैकी सहा मागण्या पूर्ण झालेल्या आहेत आणि निश्चितच हे खूप मोठं यश म्हणता येईल. त्यामुळेच उपोषण सोडताना सोडल्यानंतर जरांगे पाटील मोठे भावूक झालेले होते. आझाद मैदानाचा हा सगळा परिसर आता येत्या काही तासांमध्ये रिकामा करण्याचे आदेश आहेत, त्यानुसार आता सर्व हे मराठा आंदोलनकर्ते आपापल्या गावाला निघतील. एक मोठं यश पदरात पाडून हे सर्व आंदोलनकर्ते चाललेले आहेत. अत्यंत खुश अशा भावमुद्रेमध्ये सध्या जरांगे पाटील आपल्याला पाहायला मिळतात आणि ज्या ज्या सर्वांनी या लढ्यामध्ये मोठं योगदान दिलं अशा सर्वांचं अभिनंदन करताना सुद्धा जरांगे पाटील पाहायला मिळतात. तर जरांगे पाटलांच्या यशाला सगळ्यात मोठं यश आणि महाराष्ट्र शासनानं, महायुती सरकारनं हे यश मिळवून देण्यासाठी केलेले प्रयत्न हे सगळं आपल्याला या दृश्यांमध्ये पाहायला मिळतंय. खरं तर मनोज जरांगेंनी इच्छा व्यक्त केलेली होती हे उपोषण सोडवण्यासाठी स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यावं, मात्र हट्ट नव्हे मात्र विनंती केलेली होती. कटुता जी निर्माण झाली आहे मराठा समाज आणि मुख्यमंत्र्यांमध्ये विशेषतः हा ती निश्चित कमी होईल असं त्यांचं म्हणणं होतं. मात्र विखे पाटलांनी सांगितल्यानुसार हे तीनही महत्त्वाचे जे मंत्री आहेत, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे सध्या बाहेर आहेत मुंबईच्या आणि त्यामुळे आत्ता येणं शक्य नाही. हे अचानक सगळं झाल्यामुळे आता लगेचच येणं शक्य नाही, मात्र अर्थात पुढे जाऊन ही भेट निश्चितच होईल असं त्यांनी म्हटलंय. तर जरांगे पाटील उभे राहून आता अभिवादन करताना आपण पाहतोय आणि खरं तर याच भावमुद्रेची सर्व मराठा समाज
India's favorite meat and seafood destination. Step into our hygienic store near you. Get India's juiciest chicken.
मग उपोषण सोडू. पण आपला उद्देश काय आहे? maratha arakshan.
उपसमितीमध्ये असतात सर्व
तर आपण ही तीन महत्वाची दृश्य पाहतोय. जरांगेंनी उपोषण सोडलं त्यावेळीची दृश्य, त्यानंतर जरांगे भावूक झाले होते ज्यावेळी या आरक्षणाच्या आंदोलनाला मोठं यश मिळालं. एक खूप मोठा लढा जरांगेंनी उभारलेला होता आणि त्यांच्या समर्थनासाठी वेळोवेळी मराठा समाजातल्या विविध संघटनांनी मोठं काम केलं.
या दोन्ही उपमुख्यमंत्री.
यामध्ये वकिलांची फौज असू दे, अभ्यासकांची फौज असू दे, समाजातले अनेक महत्त्वाच्या व्यक्तींनी या संपूर्ण आंदोलनाला यश मिळवून देण्यासाठी अनेक प्रयत्न केले, त्याची दृश्य आपण पाहतोय. आणि म्हणूनच त्यांचा अभिवादन करताना, अभिनंदन करताना मराठा आंदोलनकर्ते आपण पाहतोय भावूक झालेले आहेत. मनोज जरांगे यांच्यावर गुलाल उधळला जातो आहे. गुलाल उधळत जल्लोष व्यक्त केला जातोय.
केसरिया से.